मतदारसंघ आहे ऊस उत्पादक सभासदांचा मतदारसंघ आहे. याच्यामध्ये पहिला जो आपला गट आहे जुन्नर गट, तर जुन्नर गटातून आपल्याला एकूण पाच नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. दुसरा आपला सभासदांचा गट आहे शिरोली बुद्रुक, तर याच्यामध्ये एकूण आठ उमेदवारांनी दहा नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. उत्पादक सभासदांचा आपला तिसरा गट ओतूर, या ओतूरमध्ये एकूण सहा उमेदवारांनी सहा नामनिर्देशन पत्र त्यांच्या आज शेवटच्या दिवसापर्यंत दाखल केलेले आहे. पुढील आपला गट पिंपळवंडी, या गटातून तुलनात्मक जास्त नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. या गटामध्ये एकूण सतरा उमेदवारांनी सतरा नामनिर्देशन पत्र शेवटच्या दिवसापर्यंत दाखल केलेले आहे. ऊस उत्पादक सभासदांचा शेवटचा गट घोडेगाव गट नंबर पाच, तर याच्यामध्ये सहा उमेदवारांचे सहा नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. याप्रमाणे जो काही आपला पहिला मतदारसंघ आहे उत्पादक सभासदांचा, तर याच्यामध्ये पाच गटांसाठी एकूण चव्वेचाळीस नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. पुढे जे राखीव आपले मतदारसंघ आहे, तर मतदारसंघ क्रमांक दोन अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघामध्ये एकूण चार उमेदवारांनी चार नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. महिला राखीव तीन क्रमांकाचा आपला हा मतदारसंघ आहे, याच्यामध्ये एकूण पाच उमेदवारांनी पाच नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. अदर बॅकवर्ड क्लासेस इतर मागासवर्गीय प्रतिनिधींसाठीचा जो काही आपला चार नंबरचा मतदार मतदारसंघ आहे, तर याच्यामध्ये देखील एकूण बारा उमेदवारांनी बारा नामनिर्देशन पत्र शेवटच्या दिवसापर्यंत दाखल केलेले आहे. आणि आपल्या कारखान्याच्या निवडणुकीसाठीचा आपला शेवटचा मतदारसंघ आहे मतदारसंघ क्रमांक पाच, भटक्या विमुक्त जाती जमाती आणि विशेष मागास प्रवर्गासाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघातून एकूण तीन उमेदवारांनी तीन नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. या सर्व एकूण नामनिर्देशन पत्रांची जर आपण बेरीज केली तर एकूण ह्या पाचही मतदारसंघातील सोळा संच एकवीस एकूण जागांसाठी सहासष्ट उमेदवारांनी आपले अडुसष्ट नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. निवडणुकीच्या कार्यक्रमाप्रमाणे सोमवारी दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून या ठिकाणी कारखाना कार्यक्षेत्रावर जे काही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं कार्यालय, तर याच्यामध्ये ह्या एकूण दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्रांची छाननीची प्रक्रिया सर्वांच्या समक्ष सुरू करण्यात येईल. छाननीची नोटीस उमेदवारी अर्ज दाखल केल्याबरोबरच सर्व उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सकाळी अकरा वाजता या ठिकाणी छाननीची प्रक्रिया सुरू होईल आणि अठरा तारखेला वैधरित्या नामनिर्दिष्ट उमेदवार यादी, म्हणजे छाननीमध्ये काही अर्ज जर बाद झाले तर ते वगळून वैधरित्या नामनिर्दिष्ट उमेदवारांची यादी अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर या ठिकाणी आपण प्रसिद्ध करू आणि मग नंतर आपला माघारीचा कार्यक्रम पुढच्या पंधरा दिवसांसाठी सुरू होईल.
सर, एक अर्ज दाखल झालेला आहे. अर्ज नेमकं कुठल्या विषयासंदर्भात आहे? काय अर्ज काय झालेला?
नाही, अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे की ते सूचक आणि अनुमोदकाचा काहीतरी आक्षेप आहे माझा आणि माझा अर्ज मला परत मिळावा अशा पद्धतीने त्यांनी विनंती केलेली आहे. परंतु आता नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत फक्त नामनिर्देशन पत्र दाखल करून घ्यावे लागतात, त्याचा निर्णय हा नंतरच्या कालावधीमध्ये आपल्याला घ्यावा लागेल. धन्यवाद. Thank you.